जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती एलॉन मस्क आणि त्याची जगातील सर्वात मोठी ईव्हीची कंपनी टेस्ला हिचं भारतातील पहिलं शोरूम मुंबई येथे आज उघडण्यात आलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाच्या प्रसंगी टेस्ला कंपनीकडून त्यांचं वाय मॉडेल लॉन्च करण्यात आलं आणि हे जे वाय मॉडेल आहे ते दोन प्रकारामध्ये लॉन्च करण्यात आले आहे. एक आहे रेअर व्हील ड्राईव्ह आणि दुसरं आहे all wheel drive. Rear wheel drive जे मॉडेल आहे ते आपल्याला भारतामध्ये साठ लाख रुपयाला मिळणार आहे, तर जे ऑल व्हील ड्राईव्ह हे जे मॉडेल आहे ते भारतामध्ये आपल्याला अडुसष्ट लाखाच्या आसपास मिळणार आहे. रेअर व्हील ड्राईव्ह हे जे मॉडेल आहे ते एका चार्जिंगमध्ये पाचशे पंच्याहत्तर किलोमीटरपर्यंत जाऊ शकतं, तर ऑल व्हील ड्राईव्ह हे जे मॉडेल आहे ते एका चार्जिंगमध्ये सहाशे बावीस किलोमीटरपर्यंत जाऊ शकतं. तर आत्ता जे या लॉन्चिंग प्रकरणी जी वाय मॉडेलची वाहनं भारतामध्ये आणण्यात आलेली आहेत ही सध्या चीनमधून आणण्यात आलेली आहेत आणि चीनमध्ये त्यांची जी किंमत आहे ती साधारणतः एकोणचाळीस लाखाच्या आसपास आहे आणि भारतात आल्यावर त्याच्यावरती तब्बल एकवीस लाख रुपये इतका आयात शुल्क लागल्याच्या नंतर ती आपल्याला तब्बल साठ लाख रुपयाला मिळणार आहेत. आणि याच गाडीची किंमत जर अमेरिकेमध्ये बघायची झाली तर ती अमेरिकेमध्ये बत्तीस लाख रुपये इतके रुपयाला मिळते, म्हणजे तब्बल एकवीस ते बावीस लाख रुपये आपल्याला जास्त मोजावे लागणार आहेत या गाडीसाठी. परंतु कंपनी स्थानिक उत्पादनावर देखील भविष्याच्या काळामध्ये भर देऊ शकते. सध्या तरी कंपनीने स्थानिक उत्पादनाविषयी कोणतीही गोष्ट सांगितलेली नाही, परंतु भविष्यामध्ये जर स्थानिक स्तरावर उत्पादन झालं तर मात्र या गाड्यांच्या किमती कमी होऊ शकतात. तर टेस्लाच्या या वाय मॉडेल विषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.